नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि इथे आमच्याकडे गणपती बाप्पा बसले. सो खूप छान संध्याकाळी असतं इथे कठपुतलीचा डान्स असतो ना, बाहुल्यांचा डान्स, तर त्याचा देखावा डेकोरेशन इथे यांनी केलेला आहे. सो 10 दिवस खूप छान वाटतं. म्हणजे आता 6वा दिवस आहे गणपती बाप्पाला. सो 5 दिवस खूप छान वाटत होते इकडे. छान इथे गॅलरीत उभं राहून आम्हाला सगळ्या गोष्टी दिसतात. आणि आज मला गुलाबजामुन खायची खूप इच्छा होत होती, पण झालं असं की आमच्या घरचा सिलेंडर संपला आणि त्याची वाट बघत बसलो. आता वाजले आहे संध्याकाळचे 4:30 वाजले. सो अजून सिलेंडर आलेलं नाही आहे. बघू सिलेंडर केव्हा येईल. सो आज गुलाबजामुन होता की नाही.
आपल्याकडे डबल सिलेंडर ना, 8 दिवस तुम्ही फोन लावून भरून ठेवा ना. तो चालू त्याच्यामध्ये आहे थोडासा अजून. हां.
जर त्याच्यात झालं असतं तर रवाना केला असता का?
अभी बनेंगे गुलाब जामुन.
काय?
हमारे घर का सिलेंडर भर चुका है अभी. अभी हम बनाएंगे शाम को गुलाब जामुन.
Yes yes.
सिलेंडरची वाट आम्ही सकाळपासून बघत होतो आणि आत्ता सिलेंडर घरी आलेला आहे. त्याच्यासाठी आमचे गुलाबजामुन बनायचे राहिले होते, ते आज संध्याकाळी बनतील. चला मग आपण भेटूया जेव्हा संध्याकाळी गुलाबजामुन बनवेल तेव्हा. आम्ही बनवणार आहोत गुलाबजामुन.
त्यामध्ये दोन किराणा भरून.
इकडे किराणा भरायचं काम चालू आहे, डब्यात डाळी साळी. ते झाला की नंतर मग गुलाबजामुनचा नंबर.
येस, गुलाबजाम शेंगदाणे पहिले तुझे शेंगदाणे.
इथे गुलाबजामुनच्या पाकिटचं उद्घाटन झालं आहे. 2-4 दिवसापासून पडलेलं होतं ते गुलाबजामुनचं पॅकेट, आज त्याला मुहूर्त मिळाला आहे. ते पॅकेट बघू किती, 40 पीस होतील एका याच्यामध्ये. 200 ग्रामचं आहे ते, 200 ग्रामचं.
तर मित्रांनो, आपण टाकलं याच्यामध्ये आता एक कपात आपण घेतलं आहे दूध, कपभर दूध घेतलं. आता याच्यात आपण कप जेवढं दूध लागेल त्या पिठात त्याप्रमाणे आपण त्याचं मिश्रण तयार करू. आता आपल्याला आपण एक कप दूध घेतलं होतं, त्याच्यामधून आपल्याला थोडं बाकी आहे, लागलं तर आपण अजून ॲड करू शकतो त्याच्यामध्ये.
थोडं लागेल अजून दूध. छान मस्त असा गोळा करून घ्यायचा त्याचा. आपल्याला 40, 50, 55, 100पर्यंत करू शकतात, पण आम्ही तेवढे नाही करत, एवढे एवढे गोटे नाही करत आम्ही.
इथे एक एक करून गोळे करून घ्यायचे. इकडे तेल तापवायला ठेवलं आहे, तुम्ही तेलात पण तळू शकता किंवा तुपात पण तळू शकता. एकसारखे सगळे गुलाबजामुन वळून घ्यायचे मस्त. आता आपण इथे चाशणी बनवायला ठेवणार आहे. पाक बनवायला एक तांब्या पाणी घेतलं आहे. इकडे गुलाबजाम वळणं चालू आहे, त्याच्यानंतर इकडे तेल गरम होत आहे आणि इकडे आपण छान पाक बनवून घेणार आहे. एक तांब्या पाण्यामध्ये एक ग्लास साखर. हे तांबे आणि ग्लासचं माप आहे माझ्या मम्मीचं पाक बनवायचं. इकडे तेल मस्त गरम झालं आहे, आता आपण हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. चमच गॅस कमी कर, त्याच्यामध्ये होऊन गेला. एक दोनच टाकायचे पहिले, दाखवून आलं. इकडे ठेवा, इथेच ठेवा. छान असा कलर येईपर्यंत त्याला आपण तळून घ्यायचं.
ब्राऊन कलर येईपर्यंत छान दिसतो.
कच्चे पण मस्त लागतं ना हे? इथे साखर छान पाण्यात विरघळली का त्याच्यानंतर मग आपल्याला लिंबाच्या रसचे 2-3 थेंब टाकायचे, जेणेकरून पाक हा खूप छान होईल, पुन्हा त्याचे साखरीचे असे दाणे होणार नाही त्याच्यासाठी. आणि हा आहे आमच्या गणपती बाप्पा, माहेरचा गणपती बाप्पा. सो हे डेकोरेशन मी केलेलं आहे, मला मम्मीने मदत केली डेकोरेशन बनवायला, पण कन्सेप्ट फुल माझा आहे. आणि गणपती बाप्पा किती सुंदर दिसत आहे. आम्ही नंतरून घरी कुंदन वगैरे आणले होते आणि ते छान गणपती बाप्पाला सजवले. इथे पाक रेडी होतोय तोपर्यंत म्हटलं चला आपण लिंबू सरबत पिऊया, कारण की खूप वेळ लागणार होता पाक बनवायला, म्हणून म्हटलं चला आता लिंबू सरबत बनवूया. सो मग मी इथे मस्त लिंबू सरबत बनवलं आणि लिंबू सरबत पिऊन झाल्यानंतर मी पुन्हा किचनमध्ये गेली. म्हटलं आता तरी झाला असेल पाक रेडी, बट अजूनही पाक रेडी झाला नव्हता. थोड्या वेळाने पुन्हा मी आले किचनमध्ये आणि फायनली इथे पाक रेडी झालेला आहे. सो छान पाक उकळला की त्याच्यात आपल्याला हे तळलेले गुलाबजामुन सोडायचे आहे. एक उकळी येऊ द्यायचे आहे, तोपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. एक उकळी आले का गॅस ऑफ करायचा आहे आणि छान आपल्याला 2 ते 3 तास हे गुलाबजामुन कवर करून ठेवायचे, जेणेकरून हा पाक त्या गुलाबजामुनमध्ये मुरेल आणि अजून मस्त लागतील. आणि हे आमचे सावली लवर्स, माझी मम्मी आणि पप्पा इतके मग्न झालेत सावली बघण्यामध्ये की त्यांना बाकीच्या जगाशी काही घेणं देणंच नाही. आवाज जरी दिला तरी ते पाहणार नाही. आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ आमच्याकडे फक्त सावली आणि सावली चालतं रिपीटमध्ये. सो सावली बघून मी तरी झाली बोर. म्हटलं चला तुम्हाला दाखवून देऊया की आमच्या अपार्टमेंटखाली गणपती बाप्पा बसले आहे आणि तिथे रोज इथे कटपुटलीचा शो होतो आणि खूप सुंदर असा शो होतो हा. म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. 2 तास झाले, आता माझ्याकडनं काही वेट करवले जात नव्हतं गुलाबजामुन खाण्यासाठी. मी मनाला काही आवरू शकत नव्हते. म्हटलं चला छान गुलाबजामुन भिजले आहे की नाही बघून घेऊया. आणि इथे खरंच गुलाबजामुन 2 तासात खूप छानपणे भिजले होते पाकमध्ये. बघू शकता किती छान आणि एकदम मस्त दिसतात ते गुलाबजामुन. बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं. मग माझ्याने काही राहवलं नाही गेलं आणि नेमकं गणपती बाप्पाला दाखवायचंच राहिला प्रसाद, म्हणून त्याच्या आधी माझ्यानेच खाल्ले गेला. म्हटलं काय नाही, नंतर बाप्पांना आपण देऊया, बाप्पा समजून घेतील बुवा असं म्हणून. मग इथे मी छान 2 गुलाबजामुन वाटीत काढून घेतले. मम्मीला म्हटलं थांब मी तुला टेस्ट करून सांगते की कसे झाले, कारण की खूप दिवसापासून मला गुलाबजामुन खाण्याची इच्छा झाली होती आणि आज ती मम्मीने पूर्ण केलेली आहे. आणि तुम्हाला म्हणून सांगते, हे गुलाबजामुन एकच नंबर झाले होते. जसं दिसायला हे एकदम सुंदर दिसत होते ना, तसं टेस्टला पण खूपच सुंदर झाले होते. सो असा होता आजचा व्हिडिओ. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली, आमचा गणपती बाप्पा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.